ऐ, शिरपा शिरपा पंचेचाळीस वर्षाचा तरुण तुम्ही बघू शकताय. या इकडे पासिंग करा या गाडी. आमच्या गावातल्या टाकीत पावलाय ती डायरेक्ट इथे झालाय भाऊ आपला.
दाढी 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 फिरो.
Camp to Wet and Joy, आम्ही पोचलेला आहे वेट अँड जॉयला. मंडावली खुशीत बघा, ही तर हिरीत मी पावलेला नाही कवा. खूप दिवस झालं नियोजन चाललेलं वेट अँड जॉयला जायचं आहे, पण नियोजन काय ठरत नव्हतं. आणि फायनली आम्ही वेट अँड जॉयला पोचलो. भावान नुसता कसा दंगा गेलाय बघा तुम्ही अख्ख्या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळेल. पार्किंगमध्ये जर आम्ही पोचलो तर गाड्या पण भरपूर नव्हत्या, एक सात आठ दहा गाड्या लागलेल्या होत्या. आता म्हणलं गर्दी नाही वाटतं एक नंबर.
ए पुढे घे की जरा.
तर काका बघा कसं फोटो काढते, ते मॉडेल आहे तो शेवटी आमचं. पंचेचाळीस वर्षाचा तरुण म्हणला तरी तुम्ही काय हरकत नाही.
वयो.
मग गाड्या पिड्या आम्ही पार्किंग करून घेतल्या आणि सगळ्यांची तयारी झाली जायची.
होय का?
गँगला आपल्या गगनात काय आनंद मावत नव्हता, का तर इतक्या दिवसाचं नियोजन सक्सेस झालं होतं फायनली, त्यामुळे सगळी चकाळलेली होती ती. आणि काय नुसता माहोल सुरू होता. शेट तर काय मुंबईवरून आला तो विषय एंडच कार्यक्रम झाला होता सगळा. आम्ही आता वेट अँड जॉयला इथं पोहोचलेलो आहे. Come to Habebe, come to Wet and Joy. आम्ही पोहोचलेलो आहे वेट अँड जॉयला. ही बघा आमची गँग सगळी पुढे चालायला लागल्या. तुम्हाला आता सगळं पद्धतशीर मराठी भाषेत आणि सातारच्या भाषेत तुम्हाला दाखवतो की वेट अँड जॉय कसं असतं आणि काय मज्जा करायची असते वेट अँड जॉयला. हे आमची सगळी गँग आहे. आता मी तुम्हाला आत गेल्यावर ओळख करून देतो, बाहेर गेल्यावर जयदीपची दाखव कर बंद आत्ता बाबा. हे तुम्ही बघू शकता आम्ही इथं वेट अँड जॉयला पोहोचलेलो आहे. वेट अँड जॉयची कमान आहे. आता आमची गँग सगळी यायला लागल्या. इथं पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो. या आहेत आमचे आधारस्तंभ शामराव पाटील काका, हे आमचा जयदीप, ज्याच्या घरी आम्हाला काल सहारा मिळाला तो आमचा भाऊ, हे आमचा सोमा भाऊ. आणि मुंबईवरून ज्याची आतुरता होती तो सुट्टी क्रमांक एकचा बादशाह कैलास शेठ, ते आपला डीसी भाऊ. आणि ह्यो भाऊ आपला आजार आहे पण आपल्या शब्दासाठी फक्त आहे ना आला ह्यो चिकना बॉन्ड. आणि ह्यो सो आपला बीड तालुक्याचा अध्यक्ष झालाय यादगार मेंबरचा.
झाले.
फायनली आम्ही इथं चेक करून आत निघालेलो आहे, चेक इन करून. भाऊ आपला स्वा. अरे स्वप्नील, हा भाऊ आहे आपला स्वप्नील. घेतले की तुला? हा सगळ्यांना स्टोऱ्या लावली. या सात गेल्या गेल्या तुम्हाला सगळं दिलंय बघा इथं कुठं कुठं काय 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 काय. ह्याचा एक फोटो काढून गेला मॅपचा. किती खुश आहे बघा हा, किती खुश आहे. याला डायरेक्ट आहे ना गंधर्व नंतर इथंच पहिल्यांदा आम्ही आणलाय. आणि ह्यो तर काही आमच्या नाही नाही आमच्या आमच्या गावातल्या टाकीत पावलाय ती डायरेक्ट इथं झालाय भाऊ आपला.
दाढी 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 फिरो.
पंचेचाळीस वर्षाचा तरुण तुम्ही बघू शकताय.
शर्ट बघा, शर्ट.
उचल उचल. ही भाऊ आपले बघा तिकीट घेऊन आले, ते तिकीट आणि बँड बिंड घेऊन आलेले आहेत. बँड दाखव जरा. हे असं बँड आहे बघा.
ट्राय करून जाऊ.
हे जरा मॅडम बँड मानते तुम्हाला. ही काय आहे हो मॅडम?
ते रूल्स आणि रेग्युलेशन आहे, ते वाचायचं.
हे या इकडे पासिंग करा या गाडी. चला सगळ्यांनी नंबराला उभा राहा, गाडी पासिंग करून घ्या, गाडी पासिंग करून घ्या. चला, ही तुम्हाला असं इथं तिकीट काउंटर आहे बघा. इथं तिकीट काउंटरला विषय असा आहे की लावला बघा भावानं पहिलीच गाडी पासिंग केली आहे, लोणावळा पासिंग. इथं तुम्हाला तिकीट सगळं असतंय. आम्ही आता ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे. तुम्हाला डायरेक्ट म्हणलं तर डायरेक्ट बुकिंग पण आहे, इथं ग्रुप बुकिंग पण आहे, ऑनलाईन बुकिंग पण आहे, सगळं म्हणजे ओके मध्ये इथं आहे. सोमा, काय प्रतिक्रिया आहे तुझी वेट अँड जॉयला आल्यानंतर?
एक नंबर.
शेवट आता तुझ्या पोटात काय व्हायला लागले?
शेवट पोटात आता गोळे यायला लागले.
<laughs>
शेवट एकच नंबर.
काका
निशब्द आहे, निशब्द.
निशब्द ना, तुझा आवाज का निघना? शार्ड.
लय दिवसांनी नियोजन झालं, भाऊ आलेत आपले सगळे पुण्याला, मस्त एक नंबर.
एक नंबर.
संध्याकाळ जेवणाचं फक्त नियोजन झालं पाहिजे, बाकी सगळं नियोजन क्वालिटी चाललंय.
बाकी आता काय नाही. ही किती खुश आहेत बघा. ही कवा हिर हिर सोडून पवाय आली तुम्ही कुठं, त्यांच्या तोंडावली खुशीच बघा. ही तर हिरीत बी पावलेला नाही कवा. बंद झाला ब्लॉग. इथं तुम्हाला हे सगळं दिलंय बघा, कुठं कुठं वॉटर पार्कला कुठं कुठं काउंटर आहे काय आहे, सगळी सिस्टीम इथं दिली आहे. इकडनं अशी सुरुवात तुम्ही करायची आहे. इकडनं तुम्ही वर गेला की इकडनं पाच सहा सात आठ नऊ दहा असं करत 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 इकडे आपत्कालीन जर काय आलं तर इथनं घर गाठायचं. इथं तुमचा विषय कसा काय आहे, आपलं डायरेक्ट तुम्ही इथं तिकीट स्कॅन करायचे, मग तुमच्या तिकिटावर किती नंबर असतील तेवढ्या लोकांनाच फक्त इथं आत सोडलं जातं. इथं सगळं तुम्हाला कपडे घ्यायला, पायातलं शूज बीज, ट्यूब बी, बारक्या पोरांना पाण्याची बॉटल बिटल सगळं इथं तुम्हाला अवेलेबल आहे. पण इथं काय घेऊ नका, सगळं घरनंच घेऊन नका, तर इथं रेट लय हाय आहे. त्यामुळे आपलं घरनं घेऊन आलेलं कधी पण बरं पडतंय तुम्हाला. त्या शेटला तर आम्ही कुठं नेत नाही, पण पीठ मागं मागं लागून येते का नाही सारखं, त्याला वाचाय ना, टॅलमॉल म्हणतोय, टॅलमॅल. इथं तुम्हाला असं लॉकर अवेलेबल आहेत. चालू झालंय पहिली राईड इथं चालू झाले, आम्ही निघालो आता वर. पहिली राईड आहे आपली इथं.
मजा येणार आहे बाबा खरी.
हो नाही जातंय की आत ना खाली. हे बघा कसा वॉटर पार्क आहे. स्वप्नील भाऊ आपला सगळे नियोजन करायला लागला का तर लवकरच बांधाय काढायचा वॉटर पार्क.
आमच्या राईड चालू झाल्यावर फुल एन्जॉय चालू होता सगळ्यांचा. का तर टप्प्याटप्प्यानं होत्या, काही राईड दोघांच्या होत्या, काही राईड एकाच्या होत्या आणि काही राईड ग्रुप होती, म्हणजे चार जणांची एक राईड होती, अशा राईड होत्या तिथं.
शिरपा शिरपा हे
मग प्रत्येक जणांचा दंगा सुरूच होता आणि काय मग त्यातनंच वेळ काढून व्हिडिओ करायचा चाललेला, का तर मोबाईल प्रत्येक जागी चालत नव्हता. काय काय राईडला धरायला लागायचा हँडल, त्यामुळे मोबाईल बाहेर काढता येत नव्हता. तरी पण त्यातनं मी तुम्हाला दाखवायसाठी प्रयत्न करून मोबाईल काढण्याचा प्रयत्न केला आणि दाखवले भरपूर गोष्टी. आता ही जयदीप बरोबर एक राईड एन्जॉय केली. ही एक राईड अशी होती की त्याला एक गोल होता, त्या गोलमधनं परत गोल गोल फिरायचं आणि त्या मधल्या गोलमधनं आत जायचं. जयदीपचं माझं वजन लागलं कमी, आमचं काय ट्यूब आतच जायना, तरी पण आम्ही ढकलून ढकलून हळूहळू ढकलली, मग फायनली ट्यूब आत गेलीच. ही सगळीजणं खाली वेटिंगला थांबलेलीच, वरनं ट्यूब आली की पलटी करायला.
ए पकडून धरा. आम्हाला
हे अशी चालतात की व्हिडिओत याला प्रत्येकजण मायावरच मागणं फिरत होती की मला व्हिडिओ घे. ह्याच व्हिडिओत घेतलेली सगळी राईड असली खतरनाक होती चौघांची. त्यातल्या त्यात मी कसं तरी मोबाईल धरला होता एका हातात, असला धुळला झालता डी सी भाऊ भ्याला होता एवढा बेकार का नाही बा, कसं वर जाते, त्याला वाटत होतं ट्यूबतनं बाहेर पडते काय.
आगले आगले आगले.
इथे एक असा विषय होता, मध्ये सगळ्या म्हणजे फॅमिलीतले लोक जे येतात, छोटी मुलं येतात, त्यांना एन्जॉयमेंटसाठी केलं होतं. असंच पायऱ्या म्हणा, परत रोप बीप होतं, त्याच्यावरनं वर चढायचं आणि तो वर जो तुम्हाला टँक दिसतोय त्या टँकमध्ये हळूहळू वरनं पाणी पडायचं आणि तो टँक भरला की खाली व्हायचा आणि ते रॉयल कास्टल लिहिलंय तिथनं खाली पडायचं आणि असं एकदम स्लोप कसा आहे धबधबा त्या टाईपमध्ये सगळीजणं असे त्यात खाली जायचे आणि वरडावरडी नुसता दंगा असायचा. परत झाल्यानंतर बघा कशी एक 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 वय नाचत आलेली.
ह्यो तुम्ही बघू शकता इकडे सगळा अम्युजमेंट पार्क आहे ह्यो. एकदम खतरनाक, तुम्हाला दुपारी दिसेलच. आता मी एका राईड मध्ये आलो, तिथनं वरून दिसतोय आपल्याला.
ही एक राईड होती असली खतरनाक होती, मोठी होती दोघांची, तुम्हाला दिसते ना ब्ल्यू वाली ही.
अरे सोहाला म्हणलाय जाऊया पुढच्या याला जाऊ आपण.
हे सगळा वॉटर पार्क इथे दिसतोय बघा.
हा.
ही राईड एक दोघांची होती आणि मोठी राईड होती, जास्त वेळ चालणारी राईड होती. ह्या झाला विषय तर देशी भाऊन शंभ्या बसले तीन यांनी मस्ती मस्ती टूप किती मध्येच पलटी, टूपमध्ये पलटी केली ही मध्येच राहिली, तिने अडकून बसली. सगळ्या यंत्रणा बंद, मोटरा बिटरा बंद केल्या, यासनी बाहेर काढली, ती नेले डायरेक्ट मॅनेजरच्या केबिनलाच. तिथं अंगठा धरून उभं केली यासनी. जाईल तिथं आबरू घालवायची काम ह्यांनी केलेली आहे, ती कवा केलेलं नाही असं झालेलं. आता ही राईड एन्जॉय करायला माझ्यासोबत होता सुवा. सुवा म्हणला का मला तर घ्या कुठल्या तर व्हिडिओत. म्हणलं बरं चल भावा या राईडमध्ये आपण दोघं बसू.
संभाळांग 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 संभाळांग.
तुम्हाला जी मी म्हणलेलं नाही इथं मध्येच उभा केलंय बघा असं बारक्या पोरांना फॅमिलीला जायला, ते हे सेक्शन होता.
जावा त्याला पुढे जावा.
तर ह्याच्यात ही बारकी निंती झाली बघा. असं ह्यात कसं वरनं कारंजा पडायच्या, पाणी बिनी हे बघा श्रद्धेच तर बघा कसं करते. आणि परत वरनं पाणी पडायचं, इकडे तिकडं पडणार असं इथं होतं. आणि त्याच्यावरनं पायऱ्या पायऱ्या चढत एक एक सेक्शन वर जायचं. मग छोट्या छोट्या टप्प्यावर पण हे होते ना, असं कोण बसवलेलं, त्या कोणमध्ये पाणी साठायचं आणि फिरायचं, अंगावर पडायचं. भारी वाटत होतं ते पण चांगलं होतं, एक नंबर केलेलं आपलं भारी. बारक्या पोरांसाठी एन्जॉयमेंट चांगली होती यात. तरी पण ह्यात बी काय दंगा करायचा ह्यांनी सोडला नाही. असं रोप होतं, या रोपमधनं चालत बिलत वर यायचं जाळे बिळीतनं. असं इकडून वर गेलो आम्ही, सगळ्यात टॉपची जी घसरगुंडी होती त्यात ते ट्राय करायचं ठरवलेलं. गेलो आणि घसरगुंडीच ठेवली अडवून. हे अशी रोपला सगळीजण करत होते. मग ह्यो कोण भरायचो आम्ही आणि खाली जे माणसं आहेत त्यांच्या अंगावर पलटी करायचो. हे असं रोप होतं बघा, जाळी होती, जाळीवरनं चालत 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 जायचं, वरनं पाणी वगैरे पडायचं, भारी वाटत होतं एकदम. आणि इथं म्हणजे वेट अँड जॉयला पैसे वसूलच कार्यक्रम आहे. वॉटर पार्कलाच पैसे वसूल आहे म्हणल्यावर तुम्ही अम्युजमेंटला तर काय विचार करू नका, पण अम्युजमेंटला डेअरिंगवाल्यांचं काम आहे. ज्यांना डेअरिंग करणार तोच एन्जॉय करणार, नाहीतर गप बसायचं. आता आमच्यात काका शंभ्या कशातच बसली नाही, का शंभ्या जरा तर बसला, काका कशातच बसले नाही. ते हे श्रद्धेचे बघा कोण भरतोय आणि खालच्या लोकांच्या अंगावर पलटी करतोय, काय बोलायचंच नाही हो कुणाला. हो का, असं काम आहे.
ती एन्जॉय करून झाल्यावर परत आमचं चालू झालं. इकडे गेलो आम्ही वेवपूलला. वेवपूलला असल्या खतरनाक लाटा यायच्या, काय बोलायचं काम नाही. तुम्हाला माहित आहे यांचं ठरलं की उचलायचं आणि फेकायचं आडवं, हे काय मग चालूच होतं तिथं पण. आमचं जाईल तिथं आमचं उचलायचं आणि टाकायचं चालूच असते कार्यक्रम. वेवपूलला पण सगळ्यांनी खतरनाकमध्ये एन्जॉय केला. सगळेजण आम्ही मिळून एका जागी नाचत होतो. ज्याचं ज्याचं डेअरिंग आहे तो आत जात होता. आत लय मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या आणि आधीमध्ये छोटा पॅसेज होता आणि परत नंतर मोठ्या लाटा यायच्या. असंही त्यांचं कायम म्हणजे सारखं चालूच होतं. हे असं खतरनाक कार्यक्रम आहे इथं. ह्यो असा म्हणजे वेवमधलाच असं त्यांनी रिव्हर टाईप केलं, छोटं शंभर एक मीटरचं असेल, पन्नास शंभर मीटरचं.
आडवा आडवा
मग त्यात काय विषय आहे, मधनंच एक मोठी वेव येत्या, सगळ्यांना ढकलत नेते.
पलटी करू नका, माझ्या हातात मोबाईल आहे.
असलं भारी वाटतं टुबाव झोपायचं मस्तपैकी, पुढं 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 जाते. असं वाटतं पाच सहा पाच दहा किलोमीटरची रिव्हर पाहिजे होती, दिवसभर पडून राहिलो असतो. पैसे वसूल कार्यक्रम झाला इथं पण. आणि हे झाल्यानंतर आम्ही पण परत काय केलं, डबल जायचं म्हणून परत आम्ही डबल पण गेलो. तो पण व्हिडिओ पुढं टाकलाय. पहिल्यांदा आम्ही गेलो तेव्हा सगळीजण म्हणजे एक सगळीच जण गेलो होतो. आणि परत काय झालं, निम्म्यांचं मत वेवपूलला जायचं, निम्म्यांचं मत इकडे यायचं. आम्ही निम्मी इकडं आलो, वेवपूलला निम्मी गेली.
मी पडेल, मी ऐकायला मोबाईल आहे श्रुती.
पण आम्ही परत येताना तर परत एवढा मज्जा केला, काय बोलायचं काम नाही. आता सगळं माहीत झालेलं पाणी कुठनं येतं आणि काय होतंय, त्यामुळे माहोलच करून टाकला बघ.
बाबा गोप्रो गोप्रो ये.
सकाळी आम्ही आलो तर इथं नुसते पाच सात माणसं होती, तरी म्हणत होती गर्दी आहे गर्दी आहे. आता माणसं बघा. तानाजी भाऊ जाधव भाऊ.
सकाळी आम्ही लवकर गेल्यामुळे आम्हाला गर्दी लागली नाही, पण परत असली भयानक गर्दी झाली. एक राईड डबल घ्यायची होती म्हणून गेलो होतो, इतकी गर्दी झाली काय बोलायचं काम नाही. ह्या अशा राईड असतात बघा, ह्याच्यावर पॅड असतं, पॅडला पुढं हँडलनं धरायचं आणि डायरेक्ट खाली स्लोपनं ढकलून देतात, डायरेक्ट खाली जाते. ह्या राईडला विषय असा होता, विदाऊट पॅड असल्यामुळे इनशर्ट करून जायचं होतं. शर्ट कसा दिसतोय सांगा इनशर्टमध्ये. भाव एकदम टॉप इनशर्ट केला होता. मॅडमला म्हणत होता सोडा की मला आता, तर मॅडम म्हणलं जावा. जाताना बघा कसा गेला, आधी भेला होता जरा, म्हणलं काय होते काय नाही, पण तरी लेजंड आहे भाव आपला, त्यामुळे काय थांबला नाही, गेला डायरेक्ट. नाही असं आत फोल्ड करायचं असतं ते सुटायचं खाली. निम्म्यानं वेवपूलला जायचं होतं, निम्म्यानं इकडे यायचं होतं, ते निम्मे येणारे आम्ही होतो. आता आम्हाला परत डबल तीच राईड करायची होती, का तर एकदा टुबो झोपले की निवांत आपलं पुढं पुढं जायचं, त्यामुळे ह्यात बरं वाटत होतं, त्यामुळे आम्ही ह्या राईडमध्ये गेलो होतो. वेवपूलला काय होत होतं, नाकात का तोंडात पाणी जात होतं लाटामुळं. हे बघा अशा हे टूप तिकडनं इकडनं चालू होते आणि तो सेक्शन असा गोल फिरून तिकडनं येते. या वेव तुम्हाला दिसत असतील, ही वेव इकडनं आली का नाही बघण्यासारखी मज्जा होती. इकडं टाकलं ही परत आत निघालेली बाहेर यायची सगळी, इतकी बेकार पलटी व्हायची ना.
कसले आलं बघ, बघ कसला बाहेर आला.
आता हे पोरगं बघा किस्त बाहेर आले डायरेक्ट. काय काय माणसं बेताडाला जाऊन थाटायची, आणि ज्या पोरी बिरी असायची बायका असायची त्यांना कळायचं नाही कुठनं आत जायचं, त्यामुळे ते तर पलटी सुलटीच व्हायची पाक सगळी.
हा धरून जा.
एवढी मज्जा यायची, आम्ही लाईनमध्ये बसून बसून इतकं एन्जॉय केलं, हसायचं. आता हे बघा मोठी वेव आली, आता बघ कशी बाहेर आणते सगळ्यासनी. लाल शर्टवाला बघा आता हे कुठे जाते. हा बघा आता कशी आदळायची जाऊन सगळीजण. लाटत जर तुम्ही गावला तर लाटाबरोबर बाहेर पण यायचं आणि गेलं तर आत पण जायचं, अशी मज्जा व्हायची. आता बघा मज्जा बघा, पोरगी तर तीन वेळा उलटी झाली होती, आतच जायला येत नव्हतं. शेवटी भाऊ होता का तिचा बॉयफ्रेंड होता काय माहित, नेली वडून तिला आत शेवटी. आम्ही जेव्हा डबल गेलो इथं तेव्हा आम्हाला कळालेलं की हे आता जोरात काम आहे. मग आम्ही सगळ्यांना आयडिया केली, एकमेकाच्या टूप धरल्या आणि सगळा रस्ता अडवून टाकला, कुणालाच पुढे जाऊन देत नव्हते. त्यात नवीन निम्मी वाट काढून जायचे पुढं. परत गोल केला आम्ही आणि सगळ्या टुबा लवकर बाहेरच निघलो नाही, अर्धा तास त्यातच खेळत होती. सगळी बॉडीगार्ड आम्हाला हाकलत होते, आम्ही काय बाहेरच गेलो नाही. आणि इथं डायरेक्ट एक लाट येते, मागं तुम्हाला माउंटन दिसते, ह्यातनं मोठ्या प्रेशरने एकच लाट सोडते, ती डायरेक्ट फिरून सगळीकडे जाते. त्याला जर गावलं तर डायरेक्ट उलटच झालं म्हणून समजायचं.
इथला विषय घ्यायचा आपण, किती बी काय बी होऊ दे, टुबाचा प्रत्येकाने हँडल एक एक धरा, सोडायचं नाही.
ऐकी ऐकी मी जातो.
आणि तिथे आम्ही व्हिडिओ तर चालू केला असता का नाही?
इथे एक जण सध्याच टुबवणं पडला की सगळ्यांना टुबवणं उलटं करायला चालू केलं. मग श्रेयाला उलटं केल्यावर श्रेया काय आम्हाला बी ठेवतोय, आम्हाला बी टाकलं उलटं करून.
अरे व्हिडिओ चालू आहे तर.
मस्ती यांच्या अंगात काय बारके, मोबाईल हातात आहे नाही तर काय, मग तिथे भिजला तर भिजू दे, इथं हप्ता चालू आहे ती. इथे तुम्ही आम्ही आता कपडे वगैरे चेंज करून सगळी कपडे वगैरे चेंज केलेले आहेत. सकाळी भिजलेले कपडे काढून सगळी प्रॉपर आता आवरून आता इकडे थीम पार्ककडे चाललोय आम्ही. मग थीम पार्ककडे जाताना आपण इथं लॉकरला आपले कपडे वगैरे चेंज करायचे, शॉवर घ्यायचा आणि आपण जायचं. इथं तुम्हाला असं खायला गाडं वगैरे अवेलेबल आहेत, फक्त रेट गगन भिडलेला आहे. इकडं असं पांडा बिंडा काय आता आपल्या काय कामाचं नाही आणि काय नाही. ते इथं आता आमची वाट बघत थांबलेले बसले ते सगळ्यांच्या तोंडावर नुसतं बघा कसे बारा वाजलेले आहेत. तानाजी भाऊ जाधव. हा सेम वाटतंय, सेम. भाऊ आपले लॉकरचा विषय मिटवून आले ते. स्वप्नील भाऊ बघा बॉडी कशी आहे. कपडे चुकून गाडीत राहिल्यामुळे भाऊ जरा नर्वस आहे. तिकडे तानाजी भाऊ जाधवचा भाऊ झाले जात भाऊ. अरे दोघांना दोन गॉगल तुम्ही कुठून सांगितलं का? आणि तुला तुझाच आहे. चला बैठे भूमिका, चला. तिकीट कुठं आहे ते स्कॅन करायला लागतील सगळे. आता आम्ही इकडे वॉटर पार्क करून आता थीम पार्क कडे रवाना झालेलो आहे. दगड फरशी टाईप असेल रे काय तर. फायनली आम्ही इथं थीम पार्क मध्ये एंटर केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय थीम पार्क लय खतरनाक विषय आहे मोठा. इथे बघा अख्खा तुमचा विषय सगळा कुठं कुठं काय आहे काय नाही सगळं इथं लिहिलेलं आहे प्रॉपर मध्ये. या अशा गाड्या आहेत बघा या. इथं तुम्ही गाडीत बसून एकमेकाला धडक्या मारू शकता. तुमचा जुना कुठला पण राग असू दे तुम्ही इथं काढू शकता. एखाद्याच्या अंगावर घालू शकत नाही पण त्या गाडीला जोरात तुम्ही धडक देऊ शकता. आता आमचा नंबर आला, मी म्हणतोय आता याला चौकोन एक येडा घालायचा, काय होते बघूया. एवढ्या लेवलचे लापाड माणसं आहेत. ह्यो पांढरे आहे ना, यांना ही पोरं दिसतात का, ह्यांना मध्ये घेतलं आणि यांच्याकडे पेप्सी प्यायला घेतलं. आणि त्याच्याबरोबर काका पण एवढ्या नीच लेवल असं वाटलं नव्हतं. काकाने पण त्यांच्याकडनं घेतल्या आणि घेतलं. ह्यो सुवा सगळी त्या पोरांची बारक्या लस्सी पिल्या. हे तर लापाड बघा चाटायला लागले, चाटतंय लस्सी, ह्यो चाटतंय लस्सी. ह्यो भावांनो लस्सी घेतली ना तुमच्याकडे ना? Pepsi Pepsi. अरे पण मागितली नाही ना, लाच मागितली ना तुला. हा गँग आपली गाडीत बसलेल्या, आप आपल्या गाड्या घेतल्यात. मी एकोणीस नंबरची गाडी घेतली आपला वाढदिवसाचा दिवस. खिशात ठेवू का? एकच मिनिट बाया.
इथं गाडीत मोबाईल न्यायला अलाउड नव्हतं का तर इलेक्ट्रिकवर होतं ना, मोबाईल पडतील म्हणून त्यांनी अलाउड केलं नव्हतं. इथं धडक मारायला एक नंबर वाटत होतं का तर याची गाडीला स्पीड लागलं आणि जोरात धडक बसली ना की जोरात बसायची. मी आणि पेपरनच मला वाटतं तीन राऊंड मारला आम्ही दोघांनी मिळून.
करंट आहे तेच की जळल लागा हात लागला. आता ही रेड झालेली आहे आपली. आपण आता इथनं पुढं जातोय. टर्बो फोर्स नाव आहे इकडे. ही आता टर्बो फोर्स म्हणून एक राईड आहे बघा. टर्बो फोर्सला गर्दी खूप कमी आहे. गर्दी ह्याच्यासाठी कमी आहे आता ही राईडच असली खतरनाक असणार आहे, बेकार काम असणार आहे, बेकार शॉट. ह्याच्यात जो लेजंड आहे तोच बसणार. हे बघा डायरेक्ट वर एक आहे आणि खाली एक आहे. ह्याचा विषय आहे, तुम्हाला धावतोच मी थोड्या वेळात.
हे असलं खतरनाक होतं, खाली चौघ जण आणि वर चौघ जण, डायरेक्ट गोलच फिरायचं. थोड्या वेळेचीच होती, एक मिनिटाची पण नसेल, पण चक्की जामच होती.
किती बेकार भिजल्या. मोरया स्वराज
हे आम्ही बसल्यानंतरच आहे बघा. मी आम्ही पाक वर गेलेलो, मी आणि माझ्या बस श्रेया होता. श्रेया पहिल्यांदाच आकाश पाण्यातनं सोडून ह्याच्यात बस.
कारंजा बघा कशा आहेत, एकदम भारी आहेत. आता लाईट लागलेला नाही, संध्याकाळी लाईट लागेल, संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. हे असं झोपाळा आहे म्हणून इथे काय तर आहे बघायला. आता बघाय म्हणजे काय, बसायला सुट्टी द्यायची नाही, आपण काय सुट्टी देत नाही कशात, सगळ्यात बसतो रिटून विषय एंड असतोय आपण.
ही एक असला विषय खतरनाक होता बघा. डायरेक्ट बसलं पहिल्यांदा काय वाटलं नाही, म्हटलं नुसतं गोल फिरते वाटतं. परत हे का आलं खाली मुंडीने वर पाय सिस्टीम आहे. हे बघा कसं झालंय, सगळी एवढी भेलेली वरडत होती का नाही, काय बोलायचं का म्हणणार. सगळ्यात बेहतर तुम्हाला माहिती आहे पुरी असते, त्या पुरी तर इतक्या भेलेल्या आहे, वरड वरड बेरडत होत्या सगळ्या. तरी पण राईड खतरनाक होत्या, सगळ्याच राईड इथल्या खतरनाक आहे. व्हिडिओ घ्यायला जमलं नाहीत का तर काय विषय झाला, चार्जिंग आपलं संपलेलं. ह्यांच्या तोंडावर रिॲक्शन बघा, भिलेत सगळी बघून हे कसं फिरतंय म्हणल्यावर.
ह्यो बघा कसला विषय हरड आहे, अक्काच्या अक्का पोल आहे ह्यो. या पोलवर अख्ख्या असं वर खाली होतंय, परत वर नेऊन ठेवते ती आणि जरा धीर देते ती देतात कडाका खाली सोडतात. पोरं फवारा आल्यावर झाले गारवाया गेले पोरं आपले. हा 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 हा
एक राईड होती शेड भेलेला बघा.
हा
एक रोलर कोस्टरची राईड होती. यात विषय असा होता, आपली ट्रेन सारखा छोटं होतं रोलवर, त्याच्यावर बसायचो रोळावर आणि डायरेक्ट वरून जायचं. नाही एकदा जे खाली स्पीड लागलं आणि खाली होतं पाणी, पाणी उडायला. आम्हाला वाटलं लय भिजायचं नाही, पण चिप झालो. हे बघा पाणी सगळं उडून अंगाव बिंगाव म्हणजे पाक कपडे बिपडे सगळीच भिजली. हे तुम्हाला खास दाखवाय गेला बघा पाणी कसं उडतंय बाहेर ना असं उडतंय, मग आत कसं उडत असेल विचार करा.
आलोय फाय डी थिएटरला. इथं फाय डी थिएटर आहे, यात तुम्हाला गॉगल पण घालायला दिला असतो. गॉगल वेअर कर. हा, गॉगल घालायला दिला असतो असा एकदम चेअर वेअर हलत्यात, फील एकदम कडक असते. आता मी तुम्हाला दाखवलं नाही, मग धरणं चुकून मोबाईल बॅगेत राहिला होता, त्यामुळे जरा घोळ झाला आणि चार्जिंग पण नव्हतं. ओके ठीक आहे, चला.
बऱ्याच राईड तुम्हाला दाखवायच्या राहिल्या का तर मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं आणि पॉवर बँक मला कुठलीच कनेक्ट होत नव्हती, त्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम झाला होता.
काका इकडे बघा, काकाच नाही घ्या पहिले.
आणि काय काय राईडला मोबाईल बाहेरच ठेवायला लागत होता, त्यामुळे मोबाईल बॅगमध्ये असल्यामुळं मी तुम्हाला काय काय दाख गोष्टी दाखवू शकलो नाही.
ए इकडे बघा. आता बरोबर झालेला आहे. सकाळ पोरं उपाशी येते, कोण फ्रुटीवर आहे, कोणी कॉर्नेटो खाल्लाय, कोणी काय खाल्लंय. पोरांनी सकाळ काय जेवलेलं नाही का तर असं समजलेलं घेतलं जेवण चांगलं नाही, त्यामुळे कोणी जेवण घेतलं नव्हतं. मग आता आम्ही घरी चाललोय. वेट एन्जॉयची ट्रिप आमची एकदम यादगार झालेली आहे. यादगार मेंबरची यादगार ट्रिप ठरल्याप्रमाणे यादगार झालेली आहे. पोरं सगळी घरी निघाली ती आवरून आपापल्या भेटतील नवीनच परत एखादी ट्रिप घेऊन आम्ही तुमच्या भेटीस येऊ. चला bye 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 wet enjoy bye bye. हा
कुठं हो जेवण आहे. बाय बाय Wetnjoy म्हणते रे. Bye bye Wetnjoy. इथं असं कारंजाचा रात्री प्रोग्राम असतोय, लोक मस्तपैकी बसून तिथं बघत बसतात. काय असा म्हणावा असा चांगला नाही एवढा, काय खास नाही, कारण लाईटिंग बिटिंग जरा अजून क्वालिटी पाहिजे होती. तिकडे बी एवढा मोगळा वगैरे असं ठेवला, त्यात पण पाहिजे होतं, पण काय त्यांनी दिलेलं नाही. हा ती लिहून ठेवली संदेश. हे बघा असं इथं स्टार वगैरे मस्तपैकी लाईटिंग बिटिंग केल्या लोकांना फोटो काढायसाठी, पण आपल्यातलं काय कोण फोटो काढत नाही. लाईटिंग बिटिंग बघा कशी मस्तपैकी गेलेली एकदम. तिथं बाहेर पण कारंजाची अरेंजमेंट केली, पण काय लोकांची उत्सुकता दिसेना कारंजा बघायला. फायनली वेट अँड जॉयला फुल प्रकारे बाय बाय करण्याची तयारी चालू झालेली आहे. हे पुणे ओल्ड मुंबईला आपल्या हायवेला हे शिवराज हॉटेल म्हणून आहे. यांनी बुलेट पण वर लावलेले, आर एक्स पण वर लावलेले, त्यात पण लाईटिंग लावलेली. भारी होतं, छोटं हॉटेल होतं आणि एकदम जेवण वगैरे इथं भारी होतं असं आम्हाला ऐकायला मिळालं. मग गेलो आम्ही आत. आत गेल्यानंतर बघितलं असं हायवेलाच आहे बघा, गाड्या पार्क केल्या. आत गेलो तर मग आता काय मागवायचं त्यामुळे ठरलं पहिलवान थाळी.
आपली होती ती.
मग तिघात एक एक पहिलवान थाळी पुरला अशी मागवलेली. पहिलवान थाळी म्हणजे असली थाळी होती बघा तुम्ही, बघा कशी गच्चममध्ये थाळी आल्या.
हे मागे सर,
मग असल्या आम्ही तीन थाळ्या मागवल्या आणि काकांनी फक्त चिकनची वेगळी थाळी खाल्ली, कारण काका म्हणलं मी काय तुमच्या पहिलवानमध्ये खाणार नाही.
इथं ठेवा, इथं मध्ये. ए माय संदेश कॉर्नर दे जरा.
चालतंय म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही. मग अशी थाळी आलेली. त्यात आता बघा रोटी, भाकरी, परत आपलं मटण सुक्कं, अंडं, रायता, तंदूर बिर्याणी थोडी, साधा भात थोडा, मांदेली थोडी, परत एक सुरमईचा पीस, आईनी चिकन.
बास की काय तिघांना पुरण हवे.
आणि जाताना अशी बडीशेप होती त्यांच्याच हॉटेलच्या नावाच्या पॅकिंगची होती. एक नंबर वाटली बडीशेप, म्हणजे कन्सेप्ट चांगले आहे बघा हे, एकदम भारी अशी कन्सेप्ट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा माझा आवडला सांगा.